rajthackeray यांनी मन की बात सांगितली, मन मोकळं केलं. युतीसाठी संजय राऊत सकारात्मक, आम्ही करंटेपणा करणार नाही. गेल्या अनेक वर्षांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का असा प्रश्न विचारला जातो आहे. राज्याच्या राजकारणात, विशेषतः मुंबईच्या राजकीय वर्तुळात असंख्य वेळा विचारल्या गेलेल्या प्रश्नाला आज पुन्हा एकदा तोंड फुटलंय. मात्र यावेळी मुद्दा अधिक गंभीर आहे. याचं कारण असं की मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी यावेळी स्वतः आपल्यातील उद्धव ठाकरेंसोबत वाद भांडण छोटी असल्याचं सांगत एकत्र येणं राहणं कठीण नाही असं थेट म्हटलंय. महेश मांजरेकर यांच्या युट्यूबवरील मुलाखतीत राज ठाकरेंनी हे वक्तव्य केलं आहे. राज ठाकरेंनी महापालिका निवडणुकाआधी उद्धव ठाकरेंसमोर केलेला हा मैत्रीचा हात समजला जातोय. याला आता उद्धव ठाकरे कसा प्रतिसाद देतात याची उत्सुकता होती. मात्र मुलाखत प्रदर्शित झाल्यावर उद्धव ठाकरेंनी अगदी काही वेळात याला प्रतिसाद दिला. आपल्याकडून काही भांडण नव्हती, महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडणं दूर ठेवायला मी तयार आहोत असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. मुंबईत जाहीर कार्यक्रमात म्हटलंय. मात्र महाराष्ट्राच्या हिताआड येणाऱ्यांचं आगत स्वागत करणार नाही हे ठरवा, आपल्यासोबत येऊन महाराष्ट्राचे हित आहे की भाजपसोबत जाऊन ते ठरवा अशी अट उद्धव ठाकरे यांनी ठेवली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात ठाकरे बंधू येण्याच्या चर्चांना उधाण आले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या विधानावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
एक लक्षात घ्या, तेही ठाकरे आहेत, इथेही ठाकरे आहेत, दोघे भाऊ आहेत आणि हे नातं कायम आहे. काही राजकीय मतभेद झाले आणि त्यातून जरी मार्ग वेगळे झाले असले तरी हे मार्ग जे आहे, उद्धव ठाकरे यांचा मार्ग हा कायम महाराष्ट्र हिताचा राहिला. राज ठाकरे यांचं वक्तव्य मी सुद्धा ऐकलं, माननीय उद्धवजींनी सुद्धा ऐकलं. त्यात त्यांनी जे त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे की महाराष्ट्र हितासाठी मी जे काही वाद आहेत ते मिटवायला तयार आहे. याच्यावरती उद्धव साहेबांचं असं म्हणणं आहे, कोणताही वाद आणि भांडण नाही आणि असलं तर मिटवायला वेळ लागत नाही. फक्त भूमिका इतकीच आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळी, विधानसभा निवडणुकांच्या वेळी माननीय उद्धव ठाकरे हेच सांगत होते की या महाराष्ट्राच्या मुळावर येणाऱ्या फौजा आहेत त्यांच्याशी आपण कोणताही संबंध ठेवता कामा नये नाही. ठीक आहे, पंचवीस वर्ष आमची युती होती आणि त्यातला काही काळ राज ठाकरे सुद्धा त्यात सहभागी होते शिवसेनेमध्ये असताना. पण जेव्हा महाराष्ट्राच्या मुळावरच घाव घालण्यासाठी शिवसेना तोडण्याचा प्रयत्न झाला तेव्हा आम्हाला बाजूला व्हावं लागलं.
हा, तर लोकसभा विधानसभेच्या वेळेला आमची भूमिका होती की याच महाराष्ट्राच्या शत्रूंना कोणत्याही प्रकारची मदत होईल अशी भूमिका घेऊ नये. मग काळे कायदे असतील शेतकऱ्यांचे, महाराष्ट्रातून जो कारभार उद्योग बाहेर चालला त्या संदर्भातल्या भूमिका आहेत. हे होत असताना सुद्धा आपण अशा शक्तींबरोबर राहणं योग्य नाही, ते महाराष्ट्राला परवडणारं नाही. ही भूमिका आमची आजही आहे. आता माननीय उद्धवजींनी सांगितलेलं आहे आणि ते अत्यंत नम्रपणे सांगितलेलं आहे की आजही अशा काही शक्ती आहेत ज्या महाराष्ट्राला पाण्यात पाहतात, महाराष्ट्राचं नुकसान व्हावं, मराठी माणसाचं नुकसान व्हावं यासाठी पडद्यामागून कारस्थानं करतायत. अशा लोकांच्या पंगतीला आम्ही बसणार नाही, आम्ही बसणार नाही, अशा माणसांना आम्ही घरातही घेणार नाही. अशी भूमिका घेणं गरजेचं आहे सगळ्यांनी. महाराष्ट्राचे शत्रू, छत्रपती शिवाजी महाराजांचे शत्रू, बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे शत्रू हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत. ही भूमिका जर कोणी घेत असेल तर त्याचं स्वागत आहे आणि त्यानंतर पुढे आम्ही चर्चेला किंवा पुढल्या भूमिकेला आम्ही आमचं जे काय म्हणणं आहे ते सांगू. एक महाराष्ट्रासंदर्भात सध्याची परिस्थिती इतकी गंभीर आहे, राज्यकर्ते बोलतात एक आणि करतात वेगळं. आम्ही आमच्या घरामध्ये किंवा आमच्या दारामध्ये अशा महाराष्ट्र शत्रूंना कदापि थारा देणार नाही, ही आमची भूमिका आहे. आणि याच भूमिकेचा पुरस्कार माननीय राजसाहेबांनी किंवा त्यांच्या लोकांनी करणं गरजेचं आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे बगलबच्चे हे महाराष्ट्रातून छत्रपती शिवाजी महाराज आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं अस्तित्व मिटवायच्या मागे आहेत. त्यांना ठाकरे हे नावच नष्ट करायचं आहे. अशा वेळेला जर दोन्ही प्रमुख ठाकरेंनी साध आणि प्रतिसाद ही भूमिका घेतली असेल तर त्याचं महाराष्ट्र स्वागत करताय. पण आम्ही आता माननीय उद्धवजींनी भूमिका मांडल्यावरती आम्ही प्रतीक्षा करू, काय होत आहे, वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहू. पण आम्ही नक्कीच आम्ही सकारात्मक भूमिकेतून या सगळ्या विषयाकडे पाहतो आहोत, कारण शेवटी हा विषय महाराष्ट्र कल्याणाचा आहे. संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये त्यावेळेला महाराष्ट्र निर्माण होत असताना, मुंबईचा लढा होत असताना, ज्या वेळेला अनेक विचारसरणीच्या लोकांनी आपले वाद आणि मतभेद बाजूला ठेवून महाराष्ट्रासाठी एकत्र यायचा निर्णय घेतलाच होता, आम्ही त्याच प्रवाहातले कार्यकर्ते आहोत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.